पिंपरी चिंचवड महापालिका आणि पिंपरी चिंचवड ज्युनियर इंजिनियर्स असोसिएशन यांच्या वतीनं चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे नाट्यगृह येथे भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय अभियंता दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. नव्या पिढीच्या अभियंत्यांमध्ये कार्यक्षमता आणि नवनिर्मिती करण्याची प्रचंड इच्छाशक्ती आहे. त्यांना महापालिकेत काम करताना विविध विभागात कामकाज करण्याची संधी मिळते. त्यामुळे त्यांचं ज्ञान आणि अनुभवात कमालीची भर पडते. त्यांनी अनेक वर्ष महापालिकेत कार्यरत असलेल्या अनुभवी अभियंत्यांकडून कामकाजाचं तत्व आणि शैली आत्मसात केल्यास कामकाज अधिक प्रभावीपणे पार पडेल, असेही आयुक्त सिंह म्हणाले. शहर अभियंता मकरंद निकम म्हणाले की विविध राज्य व शहरातून आलेले नागरिक राहण्यासाठी पिंपरी चिंचवड शहराला प्राधान्य देतात. नियोजित व सुसज्ज रस्ते, उद्याने, क्रीडांगणे, सांस्कृतिक सभागृहे, रहदारीची व्यवस्था, स्वच्छता आदींमुळे नागरिकांचा आपल्या शहराकडे ओढा दिसतोय. शहराला या उंचीवर घेऊन जाण्यामध्ये विविध घटकांसह अभियंत्यांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे, असं शहर अभियंता मकरंद निकम म्हणाले.
सर, समाजभिमुख आपण एक अभियंते आहात, याबद्दल काय सांगाल?
नाही, प्रत्येक अभियंता हा समाजासाठी काही ना काही योगदान देतच असतो आणि विशेषतः महापालिकेतल्या अभियंत्यांना समाजासाठी भरपूर काही करायची संधी असते आणि त्याचा आम्ही लाभ उठवून, मॅक्झिमम लाभ उठवून समाजासाठी जे काही करता येईल मॅक्झिमम ते करत असतो.
कोणताही अभियंता प्रशासकीय बाबींचा एक कणा असतो, तो कणा मजबूत ठेवण्यासाठी आपण काय प्रयत्न करता?
प्रत्येक अभियंत्यांना अप टू डेट राहिलं पाहिजे आणि त्याचबरोबर त्याचं तांत्रिक ज्ञान हे अपडेट ठेवलं पाहिजे आणि जे काही तो जेवढं काही देऊ शकतो त्या तेवढं त्यांनी त्याच्या कामातून दिसलं पाहिजे, दिलं पाहिजे.
अभियंता अभियंता होऊन तुमचं स्वप्न साकार झालं असं वाटतं का?
नक्कीच जे अभियंता होण्याचं जे स्वप्न होतं लहान असताना, तर ते अभियंता म्हणून तर साकार झालं असं मी म्हणेन.
आपल्या इतर अभियंत्यांना आपण कशा प्रकारच्या शुभेच्छा देणार अभियंता दिनानिमित्त?
अभियंता दिनानिमित्त मी शुभेच्छा अशा प्रकारे देतो की प्रत्येक अभियंत्याचं जे कर्तव्य आहे ते त्यानं निष्ठेनं पार पाडलं पाहिजे आणि त्याच्यातूनच एक चांगलं जग, देश, शहर, गाव निर्माण होईल असं मला वाटतं.
आज सर्वात आधी तर राष्ट्रीय अभियंता दिवस अ, गणपतीचा संपूर्ण सण असल्यामुळे आपण नेहमी पंधरा सप्टेंबरला साजरा करतो. आज रोजी आपण साजरा राष्ट्रीय अभियंता दिवस आपला संपूर्ण संघटना सर्व अभियंत्यांच्या सोबत आज करतोय. मी स्वतः एक अभियंता आहे, सिव्हिल इंजिनियर, म्हणून मला जाणीव आहे अभियंतांचा इंजिनियर्स म्हणून काय रोल असतो. विशेषतः एखादा स्पेशली अर्बन एरियाजमध्ये सिटीला घडवण्यामध्ये, सर्व आपला इन्फ्रा डेव्हलपमेंटमध्ये, संपूर्ण सिटीच्या डेव्हलपमेंटमध्ये जे एक पाया, एक आधार, एक फाउंडेशन असतो, तो नेहमी एक कुठेतरी एक अभियंता असतो. तो ड्रेनेज डिपार्टमेंटचा असो, वॉटर सप्लायचा असो, सिव्हिलचा असो, प्रोजेक्टचा असो, कोणता पण डिपार्टमेंटचा असो, पण कुठेतरी एक निर्माण एखादी वस्तू होते, त्याच्या मागे एक अभियंता राहतोय. तर आज खूप आनंदाचा दिवस त्या मानाने आहे आणि खूप हर्षोल्लासने आपण आज साजरा करतोय.
कोणताही अभियंता प्रशासकीय बाबींचा एक कणा असतो, तो कणा मजबूत ठेवण्यासाठी आपण काय प्रयत्न करता?
कणा मजबूत ठेवण्यासाठी सर्वात आधी तर आपला जे सिलेक्शन प्रोसेस आहे ते कॉम्पिटेटिव्ह असावं आणि ते आपण कॉम्पिटेटिव्ह ठेवतोय. त्याच्या व्यतिरिक्त जे आपले सर्व अभियंता आहे त्यांना डोमेन स्पेशलायझेशनपासून त्यांची ट्रेनिंग, ट्रेनिंगपासून त्यांचं एक्सपोजर आणि एक्सपोजरचे सोबतच ते जे काम करतात त्याचं मूल्यमापन, त्याचं मॉनिटरिंग, त्याचं इव्हॅल्युएशन, एक चांगला फ्रेमवर्क आणि स्ट्रक्चर जर राहिला तर मला असं वाटतंय कणा नेहमी मजबूत राहणार आहे.
अभियंता होऊन तुमचं स्वप्न साकार झालं असं वाटतं का?
डेफिनेटली, पण आपलं मला वाटतंय लाईफमध्ये स्वप्नांचा जे एक आपली पायरी आहे ते बदलत राहते. सुरुवातीला आपल्याला वाटते दहावी पास करावी चांगले मार्क्सने, नंतर वाटते बारावी, नंतर वाटते अभियंता, नंतर एखादा काय कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिला, त्याच्यानंतर जेव्हा आपण पेरेंट म्हणून होतो तर असं वेगवेगळे आपले स्वप्न आणि आपले पायरी त्याची वाढत राहतोय. पण माणसाला नेहमी अल्पसंतुष्ट राहिला पाहिजे, तर कोणते पण याच्या पायरीला आपण संतुष्ट राहू शकतो. Thank you.
अं, शेवटचा प्रश्न, आपल्या अभियंत्यांना आपण आपल्या माध्यमातून कशा प्रकारच्या शुभेच्छा देणार?
शुभेच्छा माझी एवढीच आहे की जसं मी म्हटलं, आपला संपूर्ण शहराच्या विकासामध्ये खूप एक महत्त्वपूर्ण जे पायाभूत जे आधार, एक जे फाउंडेशन ते अभियंता आहे. सर्वांनी आपलं जे काम आहे, जबाबदारी आहे, चोख रीतीने बजावली पाहिजे. त्यांचे कामाचाच आपला इफेक्ट असतो की एक रोड चांगली असेल काय नसेल, वॉटर सप्लायचा आपला संपूर्ण सिस्टम चांगला असेल का नसेल, आणि तो नेहमी म्हणजे लाखो लोकांना टच करण्यासारखी ती गोष्ट असतात आणि त्याच्यामध्ये खूप चोख रीतीने, खूप जबाबदारीने आपल्याला आपली संपूर्ण जबाबदारी पार पाडली पाहिजे. हाच माझा मेसेज राहील. Thank you.